नमस्कार, आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. लवकरच मार्गशीर्षचे गुरुवारचे उपवास चालू होत आहे आणि त्यामध्ये आपण कलशाची छान अशी सजावटही करतच असतो. मार्केटमध्ये वेगवेगळ्या कलशासाठी साड्या उपलब्ध आहे, पण प्रत्येकच वेळेस प्रत्येकाकडे अशा ह्या साड्या उपलब्ध नसतात. मग अशा वेळेस आपण घरच्याच ब्लाऊज पीसपासून सुद्धा ह्या कलशाची सजावट करू शकतो. तर आज आपण ब्लाऊज पीसपासूनच छान अशी कलश सजावट कशी करायची ते बघणार आहोत. तर इथे मी खणाचे ब्लाऊज पीस घेतलेले आहे, तुम्ही कोणतेही ब्लाऊज पीस घेऊ शकता. सर्वात अगोदर आपल्याला या ब्लाऊज पीसच्या अशा या व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे छोट्या छोट्या या प्लीट्स करून घ्यायच्या आहे. त्यासाठी ब्लाऊज पीसचे कापड दोन्ही बाजूने अगदी एकसारखे धरून त्यानंतर अलगद उचलून असे हे ठेवायचे आहे, म्हणजे छान अशा या एकसारख्या प्लीट्स इथे तयार होतात. आता सर्व ह्या प्लीट्स तयार झालेले आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला ह्या ज्या प्लीट्स आहेत तर त्या अशाच राहाव्या यासाठी इथे मी व्यवस्थित ब्लाऊज पीसचे कापड हाताने प्लेन करून घेणार आहे आणि त्यानंतर सर्व प्लीट्स एकसारख्या करणार आहे आणि त्यालाच आता आपल्याला एक सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे, म्हणजे ह्या ज्या प्लीट्स आहेत तर त्या अजिबात इकडे तिकडे हलणार नाही. आता आपण ही जी पिन आहे तर ही फक्त मध्यभागी लावलेली आहे. त्यानंतर आता हे दोन्हीही काठाकडच्या ज्या बाजू आहेत तर त्यासुद्धा आपल्याला अगदी व्यवस्थित करून घ्यायची आहे आणि यासुद्धा प्लीट्स व्यवस्थित करून या ठिकाणी सुद्धा व्यवस्थित आपल्याला एक सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे, ज्यामुळे आता आपली ही साडी अजिबात हलणार नाही आणि ह्या प्लेटसुद्धा इकडे तिकडे सरकणार नाही. आता जसं मी एका बाजूला लावलेलं आहे तसंच मी दुसऱ्या बाजूने सुद्धा अशी ही सेफ्टी पिन लावून घेणार आहे. अशा ह्या ज्या प्लीट्स आहेत तर त्या तुम्ही अगदी उपवासाच्या आदल्या दिवशीसुद्धा तयार करून ठेवू शकता, म्हणजेच गुरुवारच्या दिवशी अगदी तुमची जास्त धावपळ होणार नाही आणि पटकन अशी तुमची कलशाची सजावटसुद्धा तयार होईल. त्यानंतर आता इथे मी पाट घेतलेला आहे. तुम्ही जर चौरंग वापरत असाल तर तुम्ही चौरंगसुद्धा इथे वापरून घेऊ शकता. तर पाटावर आपल्याला जे आवडीचे वस्त्र आहे तर ते घालून घ्यायचे आहे. इथे मी तुम्हाला गुरुवारची उपवासाची पूजा कशी मांडायची हे सांगत नाही, तर फक्त आपण गुरुवारसाठीचा जो कलश आहे तर तो कसा सजवायचा हे तुम्हाला दाखवते आहे. त्यासाठीच मी अगदी तुम्हाला शॉर्टकटमध्ये इथे ही पूजा लावून दाखवते आहे. आता सर्वात अगोदर आपण कलशाच्या खाली असे हे तांदूळ ठेवत असतो. त्यानंतर तुम्ही तुमच्या पद्धतीने जशी पूजा करता तशी ही पूजा करून घ्यायची आहे. आता यावर मी एक कलश ठेवलेला आहे आणि तुम्ही याऐवजी इथे तांब्याचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण जे ब्लाऊज पीसला प्लीट्स घालून घेतलेल्या होत्या तर ते ब्लाऊज पीस आपल्याला अशा पद्धतीने कलशाला गुंडाळून घ्यायचे आहे आणि बरोबर पुढच्या बाजूला एकसारखे काठ येतील अशा पद्धतीने आपल्याला माप घ्यायचे आहे. असे हे कलश जे आहे तर ते आपल्याला व्यवस्थित या तांदळावर ठेवून झाल्यानंतरच असे हे ब्लाऊज पीसची साडी आपल्याला इथे घालून घ्यायची आहे.
मागच्या बाजूला तुम्ही बघू शकता एक्स्ट्राचा कपडा इथे शिल्लक राहिलेला आहे. तर सर्वात अगोदर इथे मी पुढच्या बाजूने व्यवस्थित असे माप घेणार आहे आणि पुढचे जे प्लेट्स आहे तर त्याला आपल्याला सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, आता इथे आपल्याला सेफ्टी पिन लावताना सगळ्या ज्या प्लेट्स आहेत तर त्या सेफ्टी पिनमध्ये आल्या पाहिजे अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे, कारण की यानंतर आपण खालचे जे सेफ्टी पिन लावलेले आहे तर ते आपण काढून घेणार आहोत. अशी ही सेफ्टी पिन लावून झालेली आहे. त्यानंतर पाठीमागची जे एक्स्ट्राचा जो कपडा आहे तर तो आपल्याला व्यवस्थित असा ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजेच काय तर हे जे ब्लाऊज पीस आहे तर ते कलशाला अगदी व्यवस्थित घट्ट असे गुंडाळले जायला हवे. आता व्यवस्थित घट्ट गुंडाळून मी नंतर इथे अशी ही सेफ्टी पिन लावून घेतलेली आहे आणि पुढच्या बाजूने सुद्धा सगळ्या प्लीट्स एकत्र करून व्यवस्थित सेफ्टी पिन लावून अशा पद्धतीने हा कलश तयार झालेला आहे. आता आपल्याला जे आपण काठाकडच्या बाजूला सेफ्टी पिन लावलेली होती तर ती काढून घ्यायची आहे. सुरुवातीला मी एका साईडची सेफ्टी पिन काढून घेते आहे आणि अलगद आपल्याला हे जे प्लीट्स आहेत तर ते अशा पसरवून त्यानंतर जो टोकाकडचा भाग आहे तर तो मागच्या बाजूला पुन्हा एकदा सेफ्टी पिनच्या साहाय्याने व्यवस्थित असं लावून घ्यायचा आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता खूप छान असे आपल्या इथे प्लीट्स दिसत आहेत. त्यासाठीच मी तुम्हाला अगोदर सांगितले की वरच्या बाजूला आपल्याला सगळ्या प्लीट्स एकत्र येतील अशा पद्धतीने सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूची सुद्धा काठाकडची सेफ्टी पिन काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हे प्लीट्स इकडच्या बाजूने सुद्धा पसरवून टोकाकडचा जो भाग आहे तो मागच्या बाजूला व्यवस्थित असा फिट करून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी काही मिनिटातच या कलशाला अशी ही साडी आपण छान नेसवलेली आहे. याच्या ज्या प्लीट्स आहेत त्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित अशा पसरवून घ्यायच्या आहे, म्हणजे ही साडी दिसायला अगदी छान अशी दिसेल. आता यानंतर या कलशावर मी नारळ ठेवून घेतलेला आहे. आता ह्या नारळाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार हवी ती सजावट करू शकता. जसे की देवीचा मुखवटा बाजारात उपलब्ध असतो तर बरेच जण तो मुखवटा लावतात, तसा सुद्धा तुम्ही इथे लावून या कलशाची सजावटही करून घेऊ शकता. आता कलशाचा जो वरचा भाग आहे तो झाकला जावा यासाठी अशा पद्धतीने मी इथे हा दागिना घालून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता त्यामुळे कलशाचा भाग झाकलेला आहे. याऐवजी इथे तुम्ही ठुशीचा वापर करू शकतात. आणि यामध्येच माझ्याकडे जे पारंपरिक दागिने होते देवीसाठी घेतलेले तर ते सुद्धा मी इथे घालून घेणार आहे. असे हे दागिने घालून झाल्यानंतर तुम्ही बघू शकतात की आपल्या ह्या कलशाला खूप छान असा लुक आलेला आहे. खूप सुंदर असे हे कलश इथे दिसत आहे. आता आपण थोडीशी नारळाची सुद्धा सजावट करून घेणार आहोत. आता तुम्हाला दाखवायचे आहे म्हणून इथे मी गजरे इथे लावून घेते आहे. तर हे नकली फुलांचे गजरे आहे. तुम्ही गुरुवारच्या दिवशी अगदी ओरिजिनल फुलांचे सुगंधित असे गजरे या नारळाला लावून घेऊ शकता. त्यानंतर अशी ही वेणीसुद्धा लावून घेऊ शकता.
बऱ्याच जणांकडे देवीचे मुखवटे उपलब्ध नसतात, मग अशा वेळेस त्यांना नारळाची सजावटसुद्धा करायची असते. मग तुम्ही असे हे शृंगाराचे दागिने लावूनसुद्धा देवीचे हे जे नारळ आहे तर ते सजवून घेऊ शकता. आणि इथे मी तुम्हाला अगदी थोडक्यात अशी ही सजावट करून दाखवते आहे. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात अशाही पद्धतीने हे कलश अगदी छान दिसते आहे आणि पूर्ण आपण प्लेन जरी नारळ ठेवला तरीसुद्धा खूप सुंदर दिसतो. वेगवेगळ्या गुरुवारी वेगवेगळ्या ब्लाऊज पीसचा वापर करून असा हा कलश तुम्ही सजवून घेऊ शकता. तर मग वाट कसली बघतायत, ह्या गुरुवारच्या तयारीला नक्कीच लागा आणि अशा पद्धतीने कलशाची सजावट करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.